सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृश्राद्ध, पितृजेवण आपण या 15 दिवसांमध्ये करतो आणि हे महालयामध्ये आपण पितृरूपानं लोकांना जेवायला बोलवतो आणि आपण सुद्धा इतरांच्या घरी कुणी पितरांसाठी आपल्याला जेवायला बोलावलेलं असेल तर आपण त्यांच्याकडं सुद्धा जातो, जेवायला जातो. पण आपल्याला प्रश्न पडतो की हे श्राद्धाचं पितरांचं जेवण जेवावं का नाही, त्या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्राद्धाचं जेवण जेवावं का, तर त्या संदर्भात आता माहिती अधिक जाणून घेऊयात. श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय पूर्ण पहावा. येथे थोडक्यात मी माहिती तुम्हाला देत आहे. बंगाल देश, चंद्रगिरी ग्राम, तेथील सरस्वती दयाळपती हीस मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकिरड्यात टाकते. 12 वर्षांनी नाथ पुन्हा येतात. त्यांना हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव गोरक्ष देण्यात आलेलं आहे. तर गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरी कडं जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले. त्यानंतर गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचं जेवण चालू होतं. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीनं एक ताट पूर्ण भरून दिलं. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले. गोरक्षही गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथानं एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. तिनं ताट वाढून दिलं आणि डोळाही दिला. हातानं डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते कळालं.
गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होतं? तर श्राद्धाचं. आणि ते कोणी खाल्लं? तर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. तर आता कोण आहेत हे दोघंजण हे जाणून घेऊया. आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढवला ते त्यांनी श्राद्धाचं जेवण केलं आणि ते सुद्धा दोनदा मागवून केलं. त्यांनी जर श्राद्धाचं जेवण केलं आहे तर आपण कोण आहोत? श्राद्धाचं जेवण नाकारणारे का नाकारतात? तर नाकारणारे म्हणून कोणीही श्राद्धाचं जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष, आता आपण त्याची पुढची माहिती बघूया. महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्वपित्री अमावस्या, सन 1319ची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र आणि दिनांक 22 सप्टेंबर 1319. सिद्धांत प्रहर म्हणजेच दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची जवळ आलेली आणि घराच्या दारांमध्ये आवाज दणाणला, ओम भवती भिक्षामदेही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचं सत्व व तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मीची ती सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलं की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस.
हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारलं की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई, त्यामुळं आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूतानं गडगडाटी कांठाळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेनं श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस, तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपानं अवतरले. अवधूत दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपामध्ये अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडं आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती कराव्यात. तर ह्याचा संदर्भ ग्रंथ वाचन करून तुम्ही खात्री करावी. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.